कोर्टाने नामनिर्देशित केलेली जागा आहे, त्यामुळे मागच्या वेळी देखील ज्यावेळी आपल्याला परवानगी नाकारली आहे त्यावेळी आपण ह्या जागेचा अर्ज केला असल्यामुळे आपल्याला ते काढू शकले नाही. आणि ह्याच्या पलीकडची जी जागा आहे, जी मैदानाची मोठी सर्वात मोठी जागा आहे, ती क्रीडा विभागाकडे येते. हे आहे संपूर्ण एकच, फक्त हे मेट्रोचं काम चालू असल्यामुळे यांची जागा इथे कमी झालेली आहे, तर त्यांचा एरिया मोठा होता. 9 ऑगस्ट 2017चा ज्यावेळी आपण मोर्चा काढला होता त्यावेळी आपण स्टेज त्या कोपऱ्यात केलं होतं आणि त्यावेळी हा सर्व परिसर आपला आपण हे गेट सर्व काढून टाकले होते, कारण येण्या जाण्यासाठी त्यावेळी ती अडचण होती. यावेळी देखील आपल्याला त्याच पद्धतीने काही ना काहीतरी अरेंजमेंट्स करावे लागतील की कुठल्या गेट्स काढायचे आहेत, काय ठेवायचे आहेत वगैरे, ते आपण करू. आता हे करत असताना पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता, कारण एक महिन्यानी आहे, हे का पाऊस काय जात नाही आपला सप्टेंबरपर्यंत. मग आपल्याला हे संपूर्ण भाग जो आहे याच्यामधला किती भाग ते आपल्याला देतात, कारण हे कशासाठी सर्वांसाठी आहे. त्यामुळे बाकीचे लोकांचे जर तिथे हे असतील, मोर्चे असतील किंवा त्यांचे जर धरणं असतील तर त्यांच्यासाठी देखील त्यांना ती काही जागा ठेवावी लागते. त्या पद्धतीने ते जेवढा पार्ट आपल्याला देतील तो, आणि त्याच्यानंतर पलीकडे हा ओपनचा जो पार्ट राहील तिथे आपले लोक त्या पद्धतीने राहू शकतात. परंतु तरी बघितलं तरी म्हणजे तुमच्या आंतरवाली एवढी पण जागा इथे नाही आहे आमच्याकडे. जे आहे ते फॅक्ट आहे की एवढीच आपल्याकडे जागा आहे आणि सर्वात मोठा जी जागा आहे ती नंतर आपली तिकडनं जी भरली जाईल. पण मग त्याच्यासाठी परवानगी मागायची नाही मागायची हा विषय आपण काही जण बसून तो ठरवू. त्याचा इथे करत असताना आम्ही जे प्लॅनिंग केलं होतं ते असं केलं होतं की हँगर्स टाकून घ्यायचे, हँगर्सवरती वरपर्यंत करता येईल, म्हणजे कमीत कमी खालती बसणाऱ्या लोकांना तरी पाण्याचा पाऊस जरी आला तरी पण तो एवढाच भाग, आपण काय पूर्ण तिकडे हँगर वगैरे टाकू शकत नाही, कारण ते खेळाचे मैदान आहे. परवानगीसाठी आपल्याला कमिशनर आहेत मुंबईचे, त्यांचा वेळ काढून त्यांच्याकडं आजही मिळत असेल तर आजच घेऊ, त्यांच्याकडे आजच निवेदन देऊ. आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं निवेदन आपण आणलेलं आहे, ते त्यांना आत्ता सुपूर्द करू. म्हणजे निवेदनाचा जो पार्ट होता तो आपला संपतो. राज्य सरकार आणि मुंबई कमिशनरनी कशा प्रकारे प्लॅनिंग करायचं आहे, अजून आपल्याकडे एक महिन्याचा पूर्ण वेळ आहे, त्यामुळे आपण तो तेवढ्या काळामध्ये सर्व करू शकतो. आणि इथे बाकी तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. हा एरिया पण तसा आपला सेफ असतो. इथे काही म्हणजे फक्त मुंबईमध्ये अशा बारक्या फालतूच्या गोष्टी होत नाही. या विभागात तरी काय तशा आम्हाला इतक्या वर्षात तरी कधी जाणवलं नाही, त्यामुळे त्या निमित्ताने निश्चित राहा. आणि आपण मराठीच आहोत, आपल्यावरती कोण काय तिथे करणार ती गोष्ट वेगळी. नंतर आता प्रश्न असा आहे की ज्यावेळी तुम्ही येणार आहात 29 तारखेला आपण इथे सुरू करतो, बरोबर आहे? एक 28ला निघून 27-28ला निघून 29ला आपण इथे येतो. भले गणपतीचा दिवस जरी असले तरी सर्वांच्या घरी गणपती नसल्यामुळे तशी काय अडचण नाही. दादांशी माझं त्या दिवशीच बोलणं झालं होतं, तर त्यांनी मला पहिले सांगितलं होतं की की त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं होतं की जरी आपल्या लोकांना 2-3 दिवस जरी लागले, कारण घरगुती गणपती असतात, तरी तोपर्यंत आमचं आपलं काम चालू राहील, आपल्याला कुठलीही अडचण नाही. आपण कोणाला सांगत नाही की तुम्ही हे सर्व सोडा आणि या. प्रत्येकाच्या आपापल्या पद्धतीने लोक मुंबईची, कोकणातली, ज्या पश्चिम महाराष्ट्रात जिथे गणपती तिथे ती पोहोचतील. मला वैयक्तिक मला काही प्रश्न नाही आहे. माझ्याबरोबर जे आहेत सहकारी, बऱ्याचशा लोकांकडे घरी इथे गणपती नाही तर त्याकडे गावाला आहेत. जी गावची लोकं असतील ती नंतर येतील. बाकीच्या लोकांनी आपण आपलं जे आंदोलन तारखेला जे ठरलेलं आहे त्याच तारखेला घ्यायचं, त्याच्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही असं आम्ही ठरवलं आणि त्या पद्धतीने आज आपण परवानगी मागण्यासाठी इथे आलेलो आहे. अजून काय तुमची याबद्दल प्रश्न असतील किंवा बाकीच्या आपल्याबरोबर येणाऱ्या ज्या महिला वर्ग असेल किंवा मुलं असतील किंवा आपल्याकडे असलेले वयोवृद्ध लोक असतील, त्यांची व्यवस्था आपण कशा प्रकारे करायची वगैरे त्या दृष्टिकोनातून देखील विचार आपल्याला करावा लागेल. कारण आम्ही वाऱ्यावरती सोडून इथे देऊ शकत नाही मुंबईमध्ये असलो तरी. तर त्यासाठीचं जे काही नियोजन आपल्याला करायला लागेल त्यासाठी एक सूक्ष्म नियोजन त्या संदर्भामध्ये करावं लागेल. काही लोक बसून आम्ही बघू, जास्तीत जास्त लोक आपल्याला किंवा महिला वर्गाचं कुठे काय काय आपल्याला अरेंजमेंट करता येईल. मागच्या वेळी आम्ही टॉयलेटसाठी इकडचा मागचा भाग घेतला होता, जिथे आपले मोबाईल टॉयलेट्स लागतात. जवळपास 450 टॉयलेट्स त्यांनी लावले होते आणि त्यावेळी आमचं असं ठरलं होतं की उपोषण नव्हतं, आंदोलन नव्हतं, त्यामुळे मग जेवणासाठी काय करता येईल. तर ह्याच्या पलीकडचं एक बाजूला एक मैदान आहे ज्याला आम्ही क्रॉस मैदान म्हणतो, त्याच रोडच्या बरोबर समोरच्या साईडला. मग क्रॉस मैदान घ्यायचं आणि जेवणाचं जर काय असेल तर मग तिथे करायचं, असं आमचं एक त्यावेळी हे ठरलं होतं. कारण त्यावेळी उपोषणाचं हे नव्हतं, आंदोलनाचं आपलं हे होतं. पण यावेळी दादा उपोषणाला येणार आहेत म्हटल्यावरती जेवणाचा घाट इथे घालायचा का हे तुम्ही लोकांनी सांगा आम्हाला कशा पद्धतीने करायचं, कारण ते बसतात उपोषणाला आणि आपण तिथे जेवणावळी करणं हे कितपत योग्य वाटेल त्या पद्धतीने आपण त्याच्यावरती निर्णय सर्वांनी घ्यावा.
सर्वसामान्य बसेल आणि आपण खात बसणं बरोबर नाही होणार.
कारण कुठल्याही प्रकारचं नियोजन करायचं, आज आपण चांगल्या वेळेवरती आहोत, एक महिना अगोदर आहोत, आपल्याला व्यवस्थित नियोजन करता येते. गाड्या आपल्या अमाप येणार, मग त्या गाड्या कुठे लावू शकतो? जर आपण या रोडला जरी लावलं तरी एक 400-500 गाड्यामध्ये हा इकडचा खेळ संपतो.
हॅलो,
9 ऑगस्टच्या मोर्चाला आहेत डोके साहेब आहेत, त्यांनाही माहिती आहे की आपण BPTच्या इथे गाड्या लावलेल्या होत्या.
बोल ना.
BPT Trust मोठा आहे, तिथे हजारो गाड्या लागू शकतात, तिथे आपण गाड्या लावू शकतो.
Azad Maidan. हा,
आणि तिकडनं इथे येण्यासाठी त्यावेळी आम्ही बसच्या व्यवस्था केल्या होत्या की एक मुव्हेबल बसेस असतील की तिकडनं पिकअप इथे ड्रॉप, इकडनं पिकअप तिथे ड्रॉप, अशा पद्धतीने.
आझाद मैदानच आहे ना आतमध्ये डायरेक्ट. गाडी आतमध्ये लावलेली
कारण तो जवळपास अंदाजे 3-3.5 किलोमीटरचा डिस्टन्स असेल, तो 3 किलोमीटरचा तरी कमीत कमी आहे जिथे आपल्या गाड्या लागतात.
बाहेर तुझी गाडी बाहेर बी लावली तरी पण चालतं. आतमध्ये नाही सोडणार, आतमध्ये नाही सोडणार, बाहेरच लाव गाडी.
तर तो एक पार्ट आपल्याकडे आहे की आपण गाड्या तिथे लावू शकतो, तिथे लोक राहू शकतात.
ठीक आहे, या आतमध्ये
तोही एरिया पूर्ण कवर्ड आहे, तिथेही सिक्युरिटी फुल असते, कारण तो सेंट्रल नेव्हीच्या अंडर आणि ट्रस्टच्या अंडर एरिया येतो.
समोर समोर समोर.
त्यामुळे तिथेही आपल्या गाड्या वाहनं तिथे राहू शकतात. परंतु लोकांना मग येण्यासाठी आपल्याला हाच मार्ग आहे, ह्याच मार्गाने आपण इथे येऊन आपण आपलं हे उपोषण जे आहे ते आपण आपलं आंदोलन पुढे नेऊ शकतो. याच भागाबरोबर हा एक भाग झाला. त्याच्या याच भागाबरोबर जो दुसरा भाग आपल्याला मिळू शकतो तो आहे शिवाजी पार्क आहे मैदान. शिवाजी पार्कचं जे मैदान आहे ते शहराच्या मधोमध आहे. फक्त तिथे अडचण एवढीच आहे की तिथे 50 गाड्या जरी आल्या तरी तो मार्ग संपला. त्यामुळे त्या संदर्भामध्ये जागा आपण नक्की बघूया, ती पण बघूया आपण. BKCची जागा आहे, पण BKCची जागा माझ्यामते तो पण मागच्या वेळी जर कोण होते तर आपण ज्यांनी जो भाग बघितला होता, पण तोही आता तो विकला गेलेला आहे. त्यामुळे तिथे BKCमध्ये आता जागा नाही आहे, कारण एक होती ती ह्याला गेली, आपल्या बुलेट ट्रेनला गेलं, आणि एक जो पॅच उरलेला होता तोही त्यांनी आता माझ्यामते विक्रीस काढला की काय ते विकला गेला आहे तो. त्यामुळे तिथे आता हे नाही आहे. त्यामुळे जे आपल्याकडे भाग अवेलेबल आहे त्याच्यामधला एक सर्वात मोठा हा, ह्याच्यानंतर आपल्याला आपला शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क झाला 2, आणि तिसरा जर म्हटला कुठला तो ह्याचा आहे, काउंटर आहे, काउंटर आहे तो एकदम छोटा. आणि कुठला सुमननगर जुनाभट्टीचा जो आपला हा आहे सोमय्या ग्राउंड जो म्हणतो आपण, तो सोमय्याच्या अंडर आहे, तो प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती, त्यामुळे ते देतील. आणि पुन्हा ओव्हरहेड वायर्स वगैरे आहेत तिथे, त्यामुळे तो डेंजरवाला ते आहे, कधी काय झालं वगैरे तर आपल्याकडे एवढं हे असेल तर तो नाही घेतात. त्यामुळे प्रामुख्याने ही दोनच असे विभाग आहेत जिथे आपण मोठ्या ताकदीने आणि यांनी इथे थांबू शकतो. आणि इथे कसं आहे, बाकीच्या सर्व गोष्टी इथे तयार आहेत, पाण्याची व्यवस्था इथे आहे, BMCचं ऑफिस आपलं समोरच आहे, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम नाही आहे. टॉयलेट्स वगैरे, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था इथे पूर्वीपासून आहे, कारण 6 डिसेंबरला ज्यावेळी अख्ख्या देशात अनुयायी येतात त्यावेळीची जी अरेंजमेंट असते ती ते वापरू शकतात. मागच्या वेळी त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं होतं, म्हणजे 2 दिवसाच्या अवधीमध्ये त्यांनी सर्व व्यवस्था केली होती आपली, त्याबद्दल काही प्रश्न नाही. आता फक्त प्रामुख्याने काय म्हणतात कुठला
ओव्हल आपण जेवणासाठी करू. ओव्हल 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 मागचं ते
ओव्हल मैदानला साहेब एकच अडचण आहे की हायकोर्टाचा जो निर्देश आहे की ही बाउंड्री सोडली ह्याच्या पुढे आंदोलनाला परवानगी नाही आहे. गाड्यांसाठी पण ते ह्याची मैदान आहेत, आपण बघूया तरी गाड्या आतमध्ये जात असतील.
पार्किंगला आपल्याला अजून काय पर्याय आहे?
आणि पर्याय जे आहेत ते चांगले, आपण काय एका दिवसासाठी नाही आहोत.
पार्किंगसाठी पर्याय जास्तीत जास्त
आपलं जे आंदोलन आहे हे कमीत कमी 7, 8, 10 दिवस चालेल अशा प्रकारचं जर आंदोलन असेल तर ते छोटे मोठे कॉम्प्रोमाइज करून चालणार नाहीत, व्यवस्थित काम करावं लागेल.
मंत्रालय
आपल्या लोकांना कुठली अडचण येता कामा नये, मेडिकल लागली व्यवस्था तरी पटापट निघालं पाहिजे. परंतु हे करत असताना एक प्रामुख्याने एक लक्षात घ्या की आपण जे करतोय हे समाजासाठी करतोय ज्या गोष्टी, ज्या ज्या काही आपल्याला अडचणी असतील किंवा आपल्याला वाटतील की या या गोष्टी आपल्याला करायला पाहिजेत, आम्हाला आगाऊ कळवा, कारण इथे आपल्याला त्या त्या गोष्टी सर्व करता येतील, कारण मुंबईमध्ये सर्व उपलब्ध असतं. फक्त तो वेळ आपल्याला लागतो मॅच करायला. एक 2-3 दिवस जरी अगोदर कळलं की ह्या ह्या गोष्टी लागतील, तेवढ्या तेवढ्या सांगून यंत्रणाला तेवढं आपल्याला इथे सर्व साध्य करता येईल. आणि तुम्हाला जर अजून ह्या जागेच्या संदर्भामध्ये अजून जर काही वाटत असेल की आपण इथे अजून काही बदल केला पाहिजे किंवा काय सुचवलं पाहिजे, तर त्याप्रमाणे आपण सुचवा. आपण आता बैठकीलाच बसलेलो आहोत, त्यामुळे ज्या ज्या काही तुम्हाला प्रश्न वाटत असतील किंवा ज्या ज्या काही तुम्हाला वाटत असेल की असं असं करावं, त्या पद्धतीने आपण सांगावं. इथंच मी एवढं तुम्हाला सांगितलेलं आहे की इकडे या विभागामध्ये.